नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, आई आणि बाबाची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशनची तयारी सुरू झालेली असते आणि सेलिब्रेशनची तयारी करत असताना तेव्हा मिथुन बोलतो, चला लवकर लवकर आवरा बरं, आपल्याला केक कापायचा सुरुवात करायची आहे, केक आपली वाट पाहत आहे, आपण त्याला कधी खाऊ आणि कधी नाही असं झालंय. तेव्हा पिहूही मिथुनला म्हणते की तुमचंही माझ्यासारखं फक्त केकवरच डोळा आहे. त्यानंतर आपण पाहतो काव्याही बोलते, बिचारी आजी आज खाली पण येऊ शकत नाही, आजारी आहे ना, त्यांच्या आवडीचा मी फेवरेट केक मागवला होता, चॉकलेट केक. तेव्हा रम्याला मात्र खूपच राग येतो आणि रम्या मनातल्या मनात बोलते, आज जर आजीची तब्येत खराब नसती तर तिने तुला चांगला धडा शिकवला असता. त्यानंतर आपण पाहतो मानिनीही सर्वांना प्रेमाचे महत्त्व समजून सांगत असते आणि बोलते, हे बघा मुलांनो, प्रेम हे कधीच 50-50 नसतं, तर ते 60 आणि 40 असतं. त्यानंतर बाबा बोलतात, आपला पार्टनर म्हणजे आपला वरण भातासारखा असतो, त्याला भाताशिवाय चव नाही आणि भाताला वरणाशिवाय, त्यामुळे प्रत्येकाने आपापला वरण भात शोधायला पाहिजे. त्यावेळेस काव्या, पार्थ, जीवा व नंदिनी एकमेकांकडे पाहू लागतात. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये आई बाबा हे कशा प्रकारे पार्थ, काव्या, जीवा, नंदिनी यांना वेगळं होऊ देणार नाही हे पाहणे खूपच रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.